नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की माणूस आयुष्यात पहिलं प्रेम हे कधीच विसरत नाही आणि अशाच पहिल्या प्रेमावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे पहिलं प्रेम. विसरतच नाही माणूस पहिलं प्रेम, पहिली भेट, प्रेमातील पहिली नजरानजर, पहिला सुखद स्पर्श, पहिला हर्ष, पहिला परामर्श, जीवलगाच्या भेटीची आतुरता, तळमळ, हृदयातील धडपड आणि जीवनाचा मेळ, जीवाला लागते काळजातली ओढ. पहिल्या प्रेमाच्या आठवणी असतात गोड, पहिल्या प्रेमाच्या आठवणी असतात गोड. प्रत्येकाच्या आयुष्यात मनाच्या गाभाऱ्यात आठवणींच्या स्वरूपात शेवटपर्यंत शेवटपर्यंत जपलेलं असतं पहिलं प्रेम, पहिलं प्रेम, पहिलं प्रेम. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.